नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला श्रावण सोमवारची शिवमुठीची व्रत, पूजा विधी, नियम सर्व या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण सोमवार विशेष शिवामूठ व्रताची पूजा विधी व संपूर्ण माहिती. आपल्याजवळ जे काही आहे ते दुसऱ्याला मुठभर का होईना देता आलं पाहिजे, कारण दिल्याने कमी होत नाही, उलट त्यामध्ये वाढच होत राहते. असं दानाचं महत्त्व शिकवणारी शिवामूठ श्रावणातल्या दर सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणामध्ये दर सोमवारी शिवमुठीचे व्रत कसं करावं, त्याचे काय नियम आहे, पूजेची पद्धत कशी आहे, उपवास कसा करावा, उद्यापन कसं करावं, या सगळ्या गोष्टीची माहिती देणार आहे. तर तुम्ही ह्या व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नमः असं लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शिवमुठीला शिवमुष्टी असेही म्हटलं जातं. शिवामुठीचा अर्थ काय होतो ते मी तुम्हाला सांगते. जसं आपण भगवान शिवशंकरांना जलाचा अभिषेक किंवा पंचामृताचा अभिषेक करतो, त्याचप्रमाणे हा त्यांना प्रिय असणाऱ्या धान्याचा एक प्रकारे अभिषेकच आहे. या पूजेसाठी देवी देवतांच्या मूर्ती व पूजेसाठी लागणारे सर्व भांडी कुंडी स्वच्छ करून घ्यायची आहेत. पूजेचे सर्व साहित्य एकत्र जमून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला सतत पूजेसाठी उठावे लागणार नाही. पूजेची सुरुवात नेहमी दिवा लावून करावी. दर श्रावणी सोमवारी हे शिवमुठीचे व्रत असतं. तर विवाहित स्त्रियांनी लग्न झाल्यानंतर संपूर्ण 5 वर्ष हे करायचं असतं आणि 5व्या वर्षी आपल्याला त्याचे उद्यापन करायचं असतं. म्हणजे एखादीचं लग्न झालं आणि लग्नाच्या पहिल्याच वर्षी आहे तर तेव्हा हे व्रत सुरू करावं आणि 5 वर्ष करून 5व्या वर्षी त्याचं उद्यापन करावं. पण ज्यांना हे कधीच माहिती नव्हतं किंवा ज्यांनी आजपर्यंत कधी केलं नाही, तर आपलं वय कितीही असो किंवा आपलं लग्न होऊन कितीही वर्ष झालेली असो तरी पण हे व्रत आपण करू शकतो. आणि 5 वर्षात काय, जोपर्यंत तुम्ही श्रावणी सोमवारचं व्रत करतात त्याच पद्धतीने तुम्ही प्रत्यक्ष श्रावणामध्ये कितीही वर्ष हे शिवमुठीचं व्रत करू शकतात. कारण आपण भले श्रावणी सोमवारचा व्रत करतो, पूजा करतो, तर त्यामध्ये शिवमूठ वाहणं हे आलंच पाहिजे. त्यामुळे मग 5 वर्षापेक्षा तुम्हाला कायमस्वरूपी हे करायचं असेल तर तुम्ही करू शकता. पण एक नियम म्हणून मी तुम्हाला सांगितलं की विवाहित महिला लग्न झाल्यानंतर 5 वर्ष हे व्रत करत असतात. तर या व्रताच्या पूजेमध्ये आपल्याला तुपाचा दिवा लावायचा असतो. दिव्याला गंध फूल वाहून नमस्कार करायचा.
त्यानंतर व्रताचा संकल्प, आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, थोडीशी कोवण करायची म्हणजे गोकर्ण मुद्रा करायची, जेणेकरून आपल्याला पाणी टिकून ठेवता येतो. त्यामध्ये फूल घ्यायचं आणि ते घेतल्यानंतर आपलं नाव सांगायचं, आपलं हे व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे तो सांगायचा आणि त्यानंतर ते पाणी ताटामध्ये सोडायचं. त्यानंतर तीनदा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं, डाव्या हाताने उजव्या हातावर ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः म्हणून तुम्ही त्या तीनदा पाणी ताटामध्ये सोडलं की दोनदा परत पाणी तुमच्या तळहातावर घ्यायचं आणि तेव्हा म्हणायचा ओम नारायणाय नमः, ओम विष्णवे नमः. त्याला म्हणतात आचमन करणे. आणि तळहातावर दोनदा घेतलेलं पाणी तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. आता तुम्ही संकल्प करताना जे पाणी ताटामध्ये सोडलेलं होतं ते तुम्ही एखाद्या झाडाला नंतर घालू देऊ शकता, फक्त तुळशीला घालायचं नाही. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तर सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की सर्व देवी व त्यांच्या मूर्ती स्वच्छ करून घ्यायच्या आणि त्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती देवघरामध्ये मांडायच्या व त्यांची पूजा करायची आणि सगळ्यात शेवटी आपल्या फक्त शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता सर्व देवी देवतांची पूजा आपण पहिल्यांदा केली आणि शिवलिंगाची पूजा मागे ठेवली तर अर्थातच काय होतं, आपल्याकडून श्री गणेशाची पूजा अगोदर होऊन जाते. कोणतीही पूजा म्हटले की आपल्याला सर्वप्रथम श्री गणेशांना मान द्यावा लागतो. त्याची पूजा करून मगच आपण बाकी देवी देवतांची पूजा करू शकतो. आणि तसंही दररोजच्या देवपूजेमध्ये सुद्धा शिवलिंगाची पूजा सगळ्यात शेवटी करायची किंवा मग आपण खालीच सर्व देवी देवतांना अगोदर गंध वगैरे लावून घेतलं आणि देवघरात मग त्या मांडतोय, तर शिवलिंग सगळ्यात शेवटी ठेवावं असा नियम आहे. त्यामुळे मग आपले हे व्रत आहे तर आपण शिवलिंगाची पूजा सर्व देवी देवतांची पूजा झाल्यावर करावी. तर शिवलिंगाला आपण पाण्याने अभिषेक घालू शकतो. त्यानंतर पंचामृत किंवा दुधाने सुद्धा घालू शकतो. पण तुम्ही कोणताही अभिषेक जेव्हा करतात म्हणजेच पाण्याव्यतिरिक्त इतर पदार्थांचा तरी पण सुरुवात जी आहे ती पाण्याने अभिषेक घालूनच मगच करायची. अभिषेक करत असताना पंचामृत स्नानम समर्पयामी सुधामूर्तम स्थानम समर्पयामी हा मंत्र किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा आपल्या मुखामध्ये सदैव असले पाहिजे, जेणेकरून आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे कटू विचार येत नाही. भगवंताचं जे काही नामस्मरण आहे ते आपल्या मुखामध्ये सदैव असावं. शिवलिंगाचा अभिषेक केल्यानंतर पुन्हा शिवलिंग पाण्याने स्वच्छ करून घेतलं, कपड्याने पुसून घेतलं, त्यानंतर चंदनाचा गंध लावून घेतला. शिवलिंगाला तुम्ही चंदनाचा, अष्टगंधाचा, बुक्याचा किंवा लाल हे गुलाबाचा गंधसुद्धा लावू शकता. तर शिवलिंगावर भस्म वाहताना ते ताजे असावे. म्हणजे आपण जो काही धूप लावतो, अगरबत्ती लावतो, तर त्याचा जो काही गरम गरम भस्म असतो तर तो वाहण्याची पद्धत आहे. किंवा मग तुम्ही अगोदरच तो बनवून ठेवला असेल, इतर वेळा जेव्हा अगरबत्ती अंगारा पडतो, धुपाचा अंगारा पडतो किंवा तुम्ही विकत आणलेलं भस्म असेल तर तोही वाहू शकता. शिवलिंगाच्या पूजेमध्ये सर्व साहित्य नसले तरी रुद्राक्षाची माळ सर्व कमी भरून काढते. कारण शिवलिंगाच्या पूजेमध्ये आपल्याला धोत्र्याचे फूल, फळ, त्याचबरोबर आपल्याला बेलाचे फळ लागतं, बेलाचं पान लागतं. पण जी फुले तुम्हाला उपलब्ध होतील त्यात तुम्ही पूजा करू शकता. जेव्हा तुम्हाला पूजेचे सर्व साहित्य उपलब्ध होत नाहीत तेव्हा तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये श्रद्धेने आणि मनोभावाने पूजा केली, व्रत केले तरीसुद्धा तुम्हाला भगवंत नक्कीच प्रसन्न होतात. सजावट करणे न करणं हा सर्वस्वी तुमच्या आवडीचा भाग आहे. त्यामुळे तुम्ही एकदम साधी सिंपल पूजा करणार असाल तर तुम्ही तशीही करू शकता. तर तुम्हाला माहितीच आहे, शिवलिंगाला वाहण्यासाठी पांढऱ्या रंगाची फुलं वापरली जातात. श्रावणातल्या दर सोमवारी आपल्याला हे शिवामुठीचे व्रत करायचं असतं. उपवास करताना आपल्याला मीठ न घातलेले पदार्थ खायचे असतात, म्हणजे आणि पदार्थ खाऊन किंवा मग फलाहार घेऊन आपल्याला हे व्रत करायचं असतं. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा. संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर किंवा प्रदोष काळातील पूजा झाल्यावर तुम्ही हा उपवास सोडू शकता. पूर्ण जेवण होईपर्यंत तुम्हाला कोणाशीही बोलायचं नसतं, म्हणजे मुक्याने जेवून तुम्हाला हा उपवास सोडायचा असतो. तर हा एकदम साधा सोपा नियम आहे. अजून सांगायचं झालं तर या पूजेच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. जसं की तुम्ही दिवसभर उपवास केला प्रत्येक श्रावणी सोमवारी, तर यंदा श्रावणामध्ये 5 सोमवार आहेत. तुम्ही पाचही सोमवारी दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होण्याची वेळ होते तर सूर्यास्त होण्याचा पाऊण तास अगोदर आणि सूर्यास्त झाल्यावर पाऊण तासा ही जी वेळ असते तर ती प्रदोष काळाची वेळ किंवा प्रदोषकालीन समय आपण त्याला म्हणू शकतो. तर त्यावेळेस पूजा करू शकतात. पूजा झाल्यावर लगेच नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. किंवा मग तुम्ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुमच्या वेळेमध्ये तुम्ही जी ही पूजा करून घ्या. उपवासाला सुद्धा सुरुवात करा. संध्याकाळी पुन्हा प्रदोष काळामध्ये पूजा करा, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर उपवास सोडू शकता. तर बऱ्याच जणांना काय होतं, सकाळी सकाळी वेळ मिळत नाही, तर मग त्यांनी दिवसभर फक्त उपवास केला, संध्याकाळी पूजा मांडणी केली प्रदोष काळामध्ये आणि मग पूजा केली, उपवास सोडला तरी दोन्ही पद्धतीने तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. तर नंतर पूजेमध्ये शिवलिंगावर बेलपत्र नेहमी पालतं करून व्हायचं. 135, 700, 7, 11, 21 किंवा 108 बेलपत्रही तुम्ही शिवलिंगावर वाहू शकता. पण इतकी जास्त मिळाली नाही तर तुम्ही साधं एक पान बेलपत्र पाहिलं आणि नमस्कार केला तरी पुरेसा आहे. शिवलिंगावर एक पांढऱ्या रंगाचा धागा अर्पण करायचा जो त्यांना अतिशय प्रिय आहे, किंवा त्याचं वस्त्र म्हणून आपण जो अर्पण करायचा असतो तो. एवढी सगळी पूजा झाल्यानंतर वेळ असते शिवलिंगावर शिवमूठ वाहण्याची. म्हणजेच काय, भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीचा मूठभर धान्याचा अभिषेक करायचे. भगवान शिव आणि आपण वाहतो ते त्यांच्या आवडीचं मूठभर धान्य, या दोन्ही गोष्टीचा संयोगावरून शिवमूठ शब्द तयार झालेला आहे. श्रावणामध्ये जितके सोमवार येतात तर त्या प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवमूठ शिवलिंगावर वाहिली जाते आणि त्यावेळेस शिवमुठीचा मंत्र म्हटला जातो. आपल्या उजव्या तळहातामध्ये किंवा उजव्या हाताच्या मुठीमध्ये जे आपल्याला धान्य घ्यायचं आहे असतं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून थोडा थोडा किंचितच धान्य त्या शिवलिंगावर पडेल असं करत करत सगळं धान्य त्या शिवलिंगावर पडेपर्यंत आपल्याला ती शिवमूठ व्हायची असते. एकदमच सगळं धान्य व्हायचं नाही. यंदा श्रावणामध्ये 5 सोमवार आहेत, तर आपल्या पहिल्या सोमवारी तांदूळाची, दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्या सोमवारी मुगाची, श्रावणातल्या चौथ्या सोमवारी जव आणि धान्य शिवलिंगावर अर्पण करायचं जातं. हे आपण पितृकार्यामध्ये सुद्धा पाहतो. त्याचबरोबर पाचव्या सोमवार असेल तर मग आपण पाचव्या सोमवारी सातू हे धान्य शिवलिंगावर अर्पण केलं जातं. यांना 5 सोमवारी आहे, पाचव्या सोमवारी आपल्याला सातू हे धान्य व्हायचं असतं. बऱ्यापैकी सातू धान्य उपलब्ध होत नाही, तर आपण सातूऐवजी गहू या धान्याची शिवमूठ लिंगावर वाहिली तरीसुद्धा चालतं. किंवा यापैकी एखादे धान्य तुम्हाला या शिवमुठीच्या व्रतामध्ये उपलब्ध झाले नाही तर मग तुम्ही गहू या धान्याची किंवा तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या एखादा धान्य शिवलिंगावर व्हायला तरी चालेल, पण शक्यतो प्रयत्न करावा की आपण हेच धान्य शिवमूठ म्हणून शिवलिंगावर व्हायला पाहिजे. आता सातू धान्याचं ठीक आहे, पण बाकी धान्य आपल्याला अगदी सहजपणे मिळू शकतात, कारण त्या धान्याचा सुद्धा काहीतरी अर्थ आहे. तर अर्थ काय, तर तांदूळ म्हणजे चंद्र, तीळ म्हणजे शनी, मूग म्हणजे बुध आणि जवू म्हणजे राहू, सातू म्हणजे केतू ही ग्रहाची प्रतीके आहेत. श्रावणातल्या दर सोमवारी भगवान शिवशंकरांना त्यांच्या आवडीचे धान्य शिवमुठीच्या स्वरूपात आपण अर्पण करताना आपल्याला त्या मुखाने वाहता वाहता त्यांच्या काहीतरी मंत्र म्हणायचा असतो. जसे की आपण सर्वांना ज्ञात असलेला मंत्र ओम नमः शिवाय नम ओम किंवा ओम तत्स तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा मंत्र म्हणू शकतात. मग एक खास मंत्र आहे तो शिवमुठीचा व्रत करताना आपण म्हणू शकतो. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी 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 भृंगी महाकाल गणायुक्ताय शंभवे हा मंत्रसुद्धा म्हटला जातो. त्याचबरोबर कथेप्रमाणे एक खास गोष्ट आपल्यालाही शिवमूठ वाहताना तर ती काय आहे ते मी तुम्हाला सांगते. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा, देवा सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भरतारा, नावडती आणि ती आवडती कर्रे देवा. किंवा मग तुम्हाला यापैकी काहीच म्हणायला जमलं नाही तर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती भगवान शिवशंकरांनाचं नाव घेत घेत तुम्ही त्यांना सांगू शकता. आणि अर्थातच भोळे महादेव आहेत. फक्त आपण त्यांच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची चूक करायची नाही. कळत न कळत काही चुका झाल्या तरी माफी मागायची आणि आपली इच्छा आपण त्यांना सांगायची, ते नक्कीच पूर्ण करतात. फक्त आपली जी काही श्रद्धा आहे ती मनापासून हवी. आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा सूडभाव किंवा कोणत्याही प्रकारची कुवृत्ती ज्याला आपण म्हणतो तर ती असता कामा नये. तर अशा प्रकारे तुम्हाला शिवशंकराची दर सोमवारी श्रावणातल्या पूजा करायची आहे आणि त्यांना शिवमूठ व्हायचे आहे. पूजा झाल्यानंतर तुम्ही देवाला जो काही नैवेद्य करता घरात बनवला असेल तो अर्पण करून तुमची पूजा संपन्न करू शकता. तुम्ही श्रावणी सोमवारच्या पूजेमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी राहता किंवा ज्या समाजात राहता त्यांचा नियमानुसार अजून पूजेसाठी कोणकोणत्या गोष्टी करता येते हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.